नवीन चार चाकी वाहनाचा विमा उतरवला असताना अपघातानंतर सदर गाडी दुरुस्तीवेळी दुरुस्तीचा संपूर्ण खर्च नाकारणाऱ्या विमा कंपनीला जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने दणका दिला आहे. तक्रारदारास विमा दाव्याचे एक लाख तीस हजार रुपये तसेच तक्रारदारास झालेल्या मानसिक शारीरिक त्रासापोटी पंधरा हजार रुपये आणि तक्रार खर्चापोटी सात हजार रुपये देण्याचे आदेश अहमदनगर ग्राहक आयोगाने दिले आहेत. राहता तालुक्यातील कोऱ्हाळे येथील सुखदेव सखाराम सोनवणे यांनी बजाज अलियान्स इन्शुरन्स कंपनी विरोधात हा दावा दाखल केला होता. त्याचा निकाल देताना ग्राहक आयोगाने विमा कंपनीने या प्रकरणात अनेकदा कर्तव्यात कसूर केल्याचे निरीक्षण नोंदवले आहे. नुकताच या प्रकरणी निकाल देण्यात आला. सुखदेव सोनवणे यांनी एकवीस मे दोन हजार सतरा रोजी नगरमधील कांकरिया ऑटोमोबाईल्स येथून मारुती सुझुकी कंपनीची Ertiga smart hybrid V D I ही गाडी घेतली होती. तसेच बजाज अलियान्स कंपनीकडून गाडीचा आठ मे दोन हजार अठरा ते आठ मे दोन हजार एकोणीस कालावधीसाठी विमा उतरवला होता. त्यावेळी त्यांना कंपनीकडून कुठलाही क्लेम निघाल्यास या पॉलिसीमध्ये झिरो डेप्थची सुविधा असून संपूर्ण क्लेम कुठलीही वजावट न होता मंजूर होईल असे सांगण्यात आले. तसेच तक्रारदारास पॉलिसीची कव्हर नोट देण्यात आली. विमा कालावधी दरम्यान चौदा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी वाहनास अपघात झाला. त्यावेळी शोरूमने वाहनाचा संपूर्ण दुरुस्ती खर्च हा दोन लाख सत्तावन्न हजार दोनशे नव्याण्णव रुपये आल्याचे सांगत विमा कंपनी त्यापोटी फक्त एक लाख वीस हजार एकशे त्र्याऐंशी रुपये देत असून उर्वरित एक लाख सदतीस हजार रुपये तक्रारदाराला उर्वरित एक लाख सदतीस हजार रुपये तक्रारदाराला वैयक्तिक भरावे लागतील असे सांगितले. त्यानंतर सुखदेव सोनवणे यांनी विमा कंपनीला ॲडव्होकेट अनिल गमे राहता यांच्यामार्फत नोटीस पाठवली. त्याला कंपनीने समाधानकारक उत्तर दिले नाही. त्यामुळे तक्रारदाराने कांकरिया ऑटोमोबाईल्स आणि बजाज अलियान्स विमा कंपनी विरोधात ग्राहक आयोगात तक्रार दाखल केली. तक्रारदारातर्फे ॲडव्होकेट सचिन चांगदेव इथापे अहमदनगर यांनी बाजू मांडली. या तक्रारीवर आयोगाच्या अध्यक्षा प्रज्ञा हेंद्रे, सदस्य स्नेहलता पाटील, सदस्य उदय दळवी यांच्यासमोर सुनावणी झाली. यावेळी विमा कंपनीने तक्रारदाराच्या वाहनाचा विमा उतरवल्याचे मान्य केले, परंतु सदर पॉलिसी ही झिरो डेप्थ पॉलिसी नाही असे नमूद केले. तसेच अन्य बाबी मांडून तक्रारदाराची तक्रारच खोटी असल्याचा दावा केला. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर आयोगाने अनेक मुद्द्यांवर मत व्यक्त केले. तक्रारदाराला विमा पॉलिसीच्या कव्हर नोटसोबत त्या पॉलिसीची संपूर्ण माहिती, अटी, शर्ती नमूद असलेल्या कराराची प्रत ग्राहकाला देणे विमा कंपनीला बंधनकारक असते. या प्रकरणात विमा कंपनीने तक्रारदारास विमा पॉलिसीची कागदपत्रे न देऊन कर्तव्यात कसूर केली आहे. तसेच विमा दाव्याच्या मंजुरीबाबत किंवा तो किती रकमेपर्यंत मंजूर झाला हे तक्रारदारास कळवण्यास विमा कंपनीने हलगर्जीपणा केला. त्यामुळे तक्रारदारास स्वतःच्या खिशातून खर्च करून वाहनाचा ताबा घ्यावा लागला. त्यामुळे तक्रारदार नुकसान भरपाई मिळण्यास पात्र ठरतो असे ग्राहक आयोगाने नमूद केले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.